नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 2 सप्टेंबर 2025. कारण की काय झालं, महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि सगळ्या शेतकऱ्याचे असे फोन येत आहेत, मेसेज येत, हे पाऊस कधी बंद पडणार? तर सर्वप्रथम राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला काय करू, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सप्टेंबर, 3 सप्टेंबर आणि 4 सप्टेंबर म्हणजे 2-3 पर्यंत, 2 आणि 3-3 म्हणजे उद्याच्या दिवस विदर्भ 6 5 11 जिल्हे आणि मराठवाड्यात पाऊस राहणार आहे. म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी खास करून हे अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखी पर्यंत 3 पर्यंत. त्याच्यानंतर काय होणार आहे, 4 तारखेला पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे जाणार. म्हणजे 4 तारखेला जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, या अहिल्यानगर ह्या भागाकडे काय होणार आहे, 4, 5, 6च्या दरम्यान पाऊस जाणार आहे. म्हणून 4, 5, 6ला तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर फक्त पूर्व विदर्भ 6 जिल्ह्यात आता सविस्तर सांगतो. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर म्हणजे आणखी 2 दिवस पावसाचं वातावरण राहणार आहे. आज रात्रीच्याला देखील चांगला पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मग आता हे 2 आणि 3 विदर्भात पाऊस पडणार आहे, तर मग त्याच्यानंतर मग इकडे कशी पाऊस कधी उघडणार आहे, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 4 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे, मग ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण का कसं असतं, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो, पाऊस पडतो, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. 4 तारखेपासून तुम्ही काय करता, मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी 4 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत, 11 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, मुग काढायचे तर मुग काढून घ्या, उडीद काढायले तर उडीद करून घ्या, उसाला खत टाकायचे टाकून घ्या. कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे, परत राज्यात 11 तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार, ती त्याच्यानंतर देऊ. पण त्या अगोदर आता ह्या 2 आणि 3 सप्टेंबरमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती राहील, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्ये 2 आणि 3 आज तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज आणि उद्या दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुमच्या इकडे मात्र 4 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. 4 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं, नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्याकडे 2 सप्टेंबरला आज तुमच्याकडे कडक ऊन पडणार आहे. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या इकडं 4 तारीख 5 आणि 6च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नाशिक, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊस कमी पडलेला होता. पण हे 4, 5, 6चा पाऊस कोपरगाव त्या भागात, शिर्डी भागात, राहता त्या भागात चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पडणार आहे आणि ओढे नाले वाहतील आणि तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे, तळ्याला देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर हा झाला उत्तर महाराष्ट्राचा. मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही. पालघरपासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडं तिकडे जास्त पाऊस पडणार आहे. मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही, फक्त सरीवर सरी येते. मात्र 4, 5, 6च्या दरम्यान म्हणजे 5 आणि 6 तारखेला मात्र मुंबईला देखील एक पाऊस थोडा जास्त पडणार आहे, म्हणून मुंबईच्या जनतेने अंदाज लक्षात घ्यायचा. 6 तारखेला मुंबईकडे एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणजे 5 आणि 6च्या दरम्यान हे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये धुळे झालं, नंदुरबार जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, येवला झालं, कोपरगाव झालं, म्हणजे ह्या शिर्डीच्या परिसरामध्ये काय झालं, बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले. मी आल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं की काही भागामध्ये म्हणजे 10-20 गावं सुटलेले आहेत. तर त्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे 5, 6 आणि 7 जे पाऊस पडणार आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे खूप पडणार आहे. त्याच्यामुळे त्या पावसामध्ये तुमच्या इकडे जरी मुसळधार पाऊस पडणार आहे, काही काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या धरणाला पाणी येईल, तळ्यामध्ये देखील पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मुंबईच्या जनतेला एक सांगू इच्छितो की 5 आणि 6च्या दरम्यान मुंबईला देखील एक जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हे 5-6 तारखेचा हे देखील मुंबईच्या जनतेनं अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर झालं, इकडं सांगली, आटपाडी त्या भागामध्ये काय असतं की तिकडं काही भागामध्ये आणखीन पाऊस पडले नाही, पण त्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मात्र तुम्हाला जास्त पडणार आहे. परतीचा पाऊस काय होणार आहे, 13 तारखेपासून परतीचा पावसाला राज्यात सुरुवात होणार आहे, म्हणून हा परतीचा पाऊस चांगला पडणार आहे. म्हणून खास करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस खूप जोरदार बरसणार आहे. त्याच्यानंतर कोपरगाव, शिर्डी, राहता, श्रीरामपूर ह्या भागामध्ये काही ठिकाणी पाणी नाही विहिरीला आलं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, 13 सप्टेंबर म्हणता जे परतीचा पाऊस येणार आहे, तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. आणि सांगायचं झालं तर राज्यात आता हे आपण 2 आणि 3 तारखेचा पावसाचा अंदाज सांगितला की 2 आणि 3 विदर्भ मराठवाड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 4 तारखेपासून हवामान कोरडं राहणार आहे. पण विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे देखील म्हणजे विदर्भ ते 6 5 11 जिल्हे, मराठवाड्याचे 7 म्हणजे 20 जिल्ह्यामध्ये जवळपास म्हणजे 11 तारखेलाच काय होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, वर्धा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये 11 तारखेला दस्तक देणार आहे पाऊस, म्हणून हा 11 तारखेचा अंदाज, 11 सप्टेंबरचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर ते 12ला पाऊस काय होणार आहे, पुन्हा परभणी जिल्ह्यापर्यंत येणार आहे. परभणी, लातूर, बीड जिल्ह्यामध्ये 12ला येणार आहे. परभणी, लातूर, बीड, जालना इकडे बुलढाण्यापर्यंत येणार आहे. 13ला मात्र संपूर्ण महाराष्ट्र परत यापून टाकणार आहे. 14ला आणखीन परत जाणार आहे. 15ला पुन्हा जास्त वाढत जाणार आहे. म्हणजे जवळपास 11 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत राज्यात पुन्हा परत 11 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा परत एक पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तो पाऊस मध्ये आता जे पडला त्याच्यापेक्षा जरा मोठा असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खास करून नांदेडकरांना सांगितलं होतं की तुमच्याकडे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून नांदेडकरच्या जनतेने 11 सप्टेंबर ते 16 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही तुमचे आपले पाळीव प्राण्यांची काळजी घ्या, पाळीव प्राण्यांची घ्या, स्वतःची घ्या, विजेपासून देखील काळजी घ्या. लातूर जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार नाही, तेलंगणाकडे खूप पडणार आहे, पुन्हा कर्नाटककडे पडणार आहे. त्याच्यामुळे तेलंगणा कर्नाटकल्या शेतकऱ्यांनी देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर द्राक्ष शेतकरी हा अंदाज ऐकत असेल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, 11 ते 17 सप्टेंबरमध्ये तुमच्या द्राक्ष पट्ट्यात देखील पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही तुमचं ते द्राक्षाचं कसं नियोजन असतं, कधी फवारण्या करायच्या असतात ते तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांनी नियोजन लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत उत्तर महाराष्ट्राकडे तुम्हाला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी 13 सप्टेंबर पर्यंत तुम्ही काय करा, म्हणजे सात तुमच्याकडे 7 नंतर तुमच्याकडे उघाड भेटेल, 7 सप्टेंबर नंतर उघाड भेटेल, पण तुम्हाला 13 तारखेपर्यंत तुम्हाला मग शेतीचे कामे करायला वेळ आहे. 13 सप्टेंबर पर्यंत तुम्ही उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं करून घ्या म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी 7 तारखेपासून ते 13 तारखेपर्यंत तुमच्याकडे सूर्यदर्शन राहणार आहे, पाऊस उघडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र परत म्हणजे सर्वदूरचा पाऊस 13 तारखेपासून सगळीकडे 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर दरम्यान राज्यात जोराचा पाऊस येणार आहे म्हणून आताच हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. विदर्भ मराठवाड्यात 4 पासून ते 11 तारखेपर्यंत सूर्यदर्शन आणि पावसाचा जोर कमी उघडणार आहे म्हणून हे अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा.